एकच बोकत होता.
नाही तर मामा मायला येसनी करून हो काका आता चालेल
ती तरी बरी आहे.
चालेल चालेल
नाही म्हणा. लाल लाल चम गोल गोल चम.
लाल लाल चम गोली गोली चम आडवीत परितम
आडवित पडितम. उचलित टांगम ढकलित लिंगम भज गोविंदम भज गोविंदम.
हा हे काय असं का?
ओ बाई ओ बाई ओ बाई
हा,
ओ काका थांब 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 रे आप्पा काय एवढी थैथाई करायली हा जसे काय तमाशा म्हणली बाई ना किराणी हा
हे संध्याकाळी कीर्तन करावं
हा तमाशा म्हणली बाई अरे भाऊ बाई अहो माणूस काही वाईट आहे का अहो माणूस काही वाईट दिसला ना तुले अहो माणूस वाईट नाही बाई हा
हा. मग? हा?
काय ठेवलं ठेव नाही.
काय असं म्हणणार का उघड करीस नाही बाई अहो माणूस आहे ना वाईट नाही आहे.
काय कसं आहे
अहो माणूस असा एवढा एवढा होता दाखला तो पासून या माणूसनी माय घालेले शेका तुला काही माहिती हा
हा.
हा बाई आम्ही कोणाला सांगत नाही.
हा
आता एवढाच होतो काय भो एवढा होतो तेव्हापासून. काय झालेलं?
माय घालेले ना
मायने त्याला माळ म्हणतात माळ.
अरे आम्ही अहिराणी भाषा मग मायच म्हणतास तिले
ठीक आहे. मी घातले तुम्ही तरी नका घालू.
आम्ही जख मारायला घालून.
बाई तुम्हाला राग आला?
हा राग नाही येत अर्थ का
येणारच आहे. कारण मी जे बोललो ते तुम्हाला समजलं नाही आणि समजणार नाही.
नाही समजलं. का
ते संस्कृत आहे.
असं होय हा हा.
येत नाही ना? मग प्राकृत म्हणजे मराठीतून सांगतो.
चालेल
लाल लाल चम गोल गोल.
हे काय
बारा महिन्यातून एक दिवस आपण परमेश्वराची यात्रा भरवतो.
भरवता
त्या निमित्ताने परमेश्वराला स्थान घालण्यासाठी गंगेच पाणी आणण्याकरता तांब्या कडीचा लाल रंगाचा गोल तांब्याचा आपण वापर करतो ना?
हा. हा
त्याला म्हटलेलं आहे लाल लाल चम गोल गोल.
आणि ते आडवीत परिदम
आता बाई बघा परमेश्वराच्या मंदिरात गेल्यानंतर पूर्वीची लोक परमेश्वराला त्रिवार साष्टांग दंडवत घालत होते.
हा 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 घालतात ना
म्हणजे आडवं पडून लोटांगण घेत होते.
हा.
त्याला म्हटलेलं आहे आडबीत परिताप.
आता उचलित टागम धक्कलित लिंगम हे शब्द लय आउट
वाईट नाही वाईट काहीच नाही.
का वाईट नाही
जसा चष्मा लावला तशी सृष्टी दिसते. बाई मला सांगा मंदिरात जाण्या अगोदर आपल्याला काय लागतं?
हा पायऱ्या वटा कमानी दरवाजा
पायऱ्यानंतर कोट्यानंतर दरवाजात वाजवण्याकरता काय असतं?
गजघाट गजघाट घंटा घंटी
मोठा असेल तर छोटा असेल तर बारकी असेल तर घंटी घंटा किंवा गजघाट वाजवण्याकरता मध्ये काय असतं?
लोलक
त्याला संस्कृत मध्ये लिंगम म्हणतात.
हो
लक्षात ठेवा तो घंटा वाजवण्याकरता जर आपला हात पुरला नाही आपण एका पायावर असे उभे राहतो का ना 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 घंटा वाजवतो.
नाही. हा.
आतमध्ये गेल्यावर परमेश्वराची आराधना करतो. त्याला म्हटलेलं आहे उचलित टांगम ढकलित लिंगम भज गोविंदम भज गोविंद
का हा तुम्हाला एवढं कोणा शिकवलं?
यांच्या बहिणीने? माझ्या बहिणीने.